महाराष्ट्रातील सरकारी शाळांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून याबाबत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे तिघाडी महायुती सरकार व शिक्षण विभाग हे झोपा काढत असल्याने संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. महाराष्ट्रातील सरकारी शाळांच्या दुरावस्थेवर प्रकाश टाकण्यासाठी आणि सरकारला जागी करण्यासाठी आम आदमी पक्षाने 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान मनीष सिसोदिया यांच्या नेतृत्वाखाली देशव्यापी मोहिमेअंतर्गत अनेक सरकारी शाळांना भेटी दिल्या. या भेटींमधून शाळांमधील दयनीय परिस्थिती समोर आली. याच पार्श्वभूमीवर 21 ऑगस्ट 2025 रोजी आम आदमी पक्ष नागपूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालयाबाहेर प्रतिकात्मक झोपा काढा आंदोलन आयोजित केले गेले. आम आदमी पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने कार्यालयाबाहेर निषेधाचे फलक घेऊन झोपले होते. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी अधिकाऱ्यांना गजराचे घड्याळ आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन आता तरी जागे व्हा असा इशारा दिला. यावर तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर शिक्षण मंत्र्यांना जिल्ह्यामध्ये फिरू न देण्याचा इशाराही आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुख्यमंत्री मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
शिक्षण मंत्री मुर्दाबाद!
मुर्दाबाद! झोपा काढा!
शिक्षण मंत्री झोपा काढा!
झोपा काढा, झोपा काढा!
शिक्षण मंत्री झोपा काढा!
झोपा काढा, झोपा काढा!
शिक्षण मंत्री झोपा काढा!
झोपा काढा, झोपा काढा!
शिक्षण मंत्र्याला घेऊन जा गे.
शिक्षणाचा घोटाळा करणाऱ्याला घेऊन जा.
हे बघा, आमची सगळ्यात मोठी मागणी म्हणजे ह्या देशात शिक्षणाचा स्तर वाढवावा. या देशामध्ये जे प्रायमरी एज्युकेशन आहे, या प्रायमरी एज्युकेशनमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहे त्या शाळेंमध्ये, त्या सगळ्या मूलभूत सुविधा बहाल कराव्या. त्याच्यात पिण्याचं पाणी आलं, शौचालय आले, त्याचबरोबर जे बेसिक शिक्षणासाठी ज्या काही गोष्टी लागतात, बेंच, बाकडं, क्लासरूम, ह्या सगळ्यात पहिले त्या ही व्यवस्थित करण्यात यावे. त्याचबरोबर आमचं हे म्हणणं आहे की ह्या देशामध्ये ज्या प्रकारे व्होट चोरी होऊन राहिली आहे, त्याचबरोबर तशाच प्रकारे या देशामध्ये शिक्षण चोरी होऊन राहिली आहे. आणि ती शिक्षण चोरी फक्त एक सरकार नाही, ह्या देशामध्ये आतापर्यंत झालेल्या जेवढ्याही सरकार आहे त्या सरकारांनी शिक्षण चोरी केले आहे. आमचं हे म्हणणं आहे की आम आदमी पार्टीचं जसं दिल्लीचं एज्युकेशन मॉडेल होतं, त्याच प्रकारे पूर्ण देशामध्ये एज्युकेशनवरती बजेट स्पेंडिंग करण्यात यावी. दिल्लीमध्ये 25% बजेट जे हे होतं ते शिक्षणावरती खर्च करण्यात येत होतं आणि आपल्या देशामध्ये आजच्या घडीला ही सरकार 4%सुद्धाही बजेट शिक्षणावरती खर्च करत नाही. आमची मागणी आहे की शिक्षणाचं बजेट वाढवावं, शिक्षणासाठी या शाळेंमध्ये शिक्षकांची भरती करण्यात यावी, शाळेंची जो शिक्षणाचा दर्जा आहे तो दर्जा वाढवण्यात यावा.
तो आज जो ये है आंदोलन, ये आंदोलन इसलिए किया जा रहा है कि शिक्षण विभाग सोते हुए है और हम उनको सकारात्मक दिखा रहे हैं, प्रतिकारात्मक दिखा रहे हैं कि आप जैसे सो रहे हैं, वैसे हम भी आपको सो के बताते हैं कि निष्क्रियता क्या होती है। अब ये सो क्यों रहे हैं? हमने बहुत स्कूल का वो किया, सर्वेक्षण किया, वहाँ का निरीक्षण किया, तो हमको ये पता चला कि बहुत सारे स्कूल में जो अप्रोच रोड है वो इतना नहीं है, इतना अच्छा नहीं है कि बरसात में वहाँ पे जाने के लिए इतनी वो परेशानी है। उसका हमारे पास वीडियो भी हमने निकाल के उसको वायरल किया था। उसके बाद स्कूल का जो परिसर है वो इतना स्वच्छ नहीं है कि वहाँ पे बच्चों के शिक्षण लायक स्थिति रहे। परिसर की बात कर रहा हूँ मैं, यानी स्कूल के कंपाउंड के बाहर और कंपाउंड के अंदर, तो उनको रोग होने की पूरी शक्यता है। तीसरी बात ऐसी है कि स्कूल की जो बिल्डिंग है वो भी ग्रीन बिल्डिंग नहीं है। आप अगर हर स्कूल की बिल्डिंग जो है ना वो ग्रीन बिल्डिंग होना चाहिए, वैसे वो बिल्डिंग नहीं है और बिल्डिंग कब गिरेंगी इसका कोई भी भरोसा नहीं है और इस वजह से उनका जान खतरे में रहता है स्टूडेंट लोगों का। और ऐसी बहुत स्कूल है, जैसे कुंजीलाल पेट की जो स्कूल है वो आप विजिट करके देखिए, वहाँ पे आपको पता चल जाएगा कि स्कूलों की हालत क्या है। अब आ गया है स्कूल की बिल्डिंग, उसके बाद स्टाफ की कमी है। स्टाफ की कमी रहने के वजह से वहाँ पे कोई शिक्षण प्रॉपर हो नहीं रहा है। चौथी बात ये हो रही है वहाँ पे कि वहाँ पे वॉशरूम्स नहीं है। नियम के हिसाब से मेल वॉशरूम, फीमेल वॉशरूम अलग अलग होना चाहिए। जहाँ पे वॉशरूम है वहाँ पे पानी का सप्लाई नहीं है। अब ये पानी का सप्लाई नहीं रहने से वॉशरूम का कोई महत्व ही नहीं रहेगा। तो जो वो है जान है इसकी वॉशरूम की, वो वहाँ पे पानी का सप्लाई होने की वजह से रहती है। अच्छा, जहाँ पानी का सप्लाई है वहाँ पे साफ़ सफाई नहीं है। अब ये साफ़ सफाई नहीं रहने के वजह से एक दो स्टूडेंट उसको वापरते हैं और उसके बाद वो वापर नहीं सकते। अब ये साफ़ सफाई नहीं होने से उनको रोग होने की पूरी पूरी शक्यता रहती है। छठवां पॉइंट ये है इसमें,
अभी क्या आपकी मांग है?
हमारी मांग है कि ये जो डेफिशिएंसी है इसको करेक्ट किया जाए, यही मांग है। ये डेफिशिएंसी हम क्यों गिना रहे थे? ये इसलिए गिनाया जा रहा है कि भैया ये जितनी डेफिशिएंसी है जो स्कूल के लिए ज़रूरी है वो सब कामें किया जाए और स्कूल में ऐसा वातावरण तैयार किया जाए कि वहाँ पे शिक्षा हो, अच्छे से हो, ज़्यादा से ज़्यादा लोग एडमिशन ले, लोगों को, छोटे बच्चों को ऐसा लगे कि मैं स्कूल में जाऊँगा तो मुझे बहुत अच्छा लगता, वहाँ गार्डन रहना चाहिए।
तर 40 लाखपैकी लोकसंख्येच्या अनुषंगाने नागपूरमध्ये जवळपास 1,500 शाळा पाहिजे होत्या महानगरपालिकेच्या. किती? 1,500. आणि त्याही दर्जेदार शाळा पाहिजे होत्या. भवन्समध्ये मुलं बरोबर जातात ना, तिथे मरमर करून लोक लाईन लावतात शाळेमध्ये. मग नागपूर महानगरपालिकेच्या शाळेत का नाही, जेव्हा एवढे पैसे खर्च होते तेव्हा? सरकारी शाळेचा दर्जा हा वाढवला पाहिजे आजपर्यंत. त्याच्यानंतर जे पण एक्सेस फी आहे, जसं दादांनी म्हटलं होतं की 10वी आणि 12वीचं जे एज्युकेशन आहे पूर्ण शाळा टायअप झालेलं आहे, 10वी 12वीचे पूर्ण कॉलेज एक ट्युशनला टायअप झालेलं आहे. हे सगळ्या पॅरेंट्सला सुद्धा माहीत आहे. मग सरकार झोपली आहे का? सरकारला माहीत नाही आहे का की हे ट्युशन यांच्यावर कारवाई कोण करणार? त्याच्यानंतर ज्या CBSEच्या शाळेच्या पुस्तकं आहे, सगळे पॅरेंट्स परेशान आहे. 5-5, 10-10 हजार रुपयाच्या पुस्तकं होतात मुलांच्या आणि त्या पुस्तकांची किंमत मूल्यभाव जर काढायला गेलं तर 1000 आणि 2000 रुपयाच्या फक्त पुस्तकं आहे आणि त्या 10 आणि 20 हजाराला विकल्या जातात. हा सरळ भ्रष्टाचार आहे. हा भ्रष्टाचार सरकारला दिसत नाही का? म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये पण लूट मोठ्या प्रमाणावर आहे. याच्यावर सरकारचं काही लक्ष नाही आहे. पूर्ण झोपा काढत आहे सरकार आणि सरकारी शाळा दर्जेदार नाही आहे. इंग्लिश मिडियमच्या सगळ्या शाळा नाही आहे, CBSEच्या शाळा नाही, महानगरपालिका एक तरी शाळा अशी आहे का जिथे पटसंख्या कमीत कमी 2 ते 3 हजारच्या वरती आहे आणि दर्जेदार शिक्षण मिळते? ना स्पोर्ट्ससाठी ग्राउंड आहे. रेशीमबागचं ग्राउंड होतं, तिथेही मुलांना आता खेळण्यासाठी परवानगी नाही आहे, तेही मुलंसुद्धा बाहेर जात आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नागपूरचा युवा, नागपूरचे मुलं कसे चांगले शिक्षण घेऊ शकतील आणि चांगले बनतील?